ठाणे शहरातील वयवर्ष 5 ते 15 वयोगटातील विद्यार्थ्यांनी शहरातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे महाकवी ग. दी. माडगुळकर आणि ख्यातनाम गायक संगीतकार सुधीर फडके यांनी अजरामर केलेली गीत रामायण ही महाकलाकृती सादर केली. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर अपूर्वा प्रॉडक्शन्स आणि स्वरसाज एंटरटेनमेंट या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस मोठ्या संख्येने संगीतप्रेमी नागरिक सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध संगीतकार जोडी अविनाश विश्वजित हे देखील उपस्थित होते. या निमित्ताने अविनाश विश्वजित या दोघांना मानपत्राने सन्मानित करण्यात आलं असल्याची माहिती यावेळेस अपूर्व प्रोडक्शन्सचे श्री सुमुख वर्तक यांनी दिली. यावेळेस ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री संदीप माळवी तसंच माजी जनसंपर्क अधिकारी श्री महेश राजदेरकर हे देखील उपस्थित होते.
त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर. त्या नगरीच्या विशालतेवर उभ्या राहिल्या वास्तू सुंदर. मधून वाहती मार्ग समांतर, मधून वाहती मार्ग समांतर. रथवाजी गज पथिक चालती, नटुनी त्यांच्यावरी, ओ नटुनी त्यांच्यावरी. अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. नलगे सांत्वन नको कळवळा, शब्द दिले ते आधी पाळा. आजोळाहून परत बोलवा, सणी माझ्या भरतास, मोडू नका वचनास.
अपूर्वा प्रॉडक्शन्सच्या वतीने आज डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये 25 बालकलाकारांच्या माध्यमातून गीत रामायणाचा अभूतपूर्व असा कार्यक्रम संपन्न होत आहे. मला वाटतं की आज राम हा प्रत्येकाच्या मनात वसलेला आहे. केवळ आपण तो गीत रामायणातून किंवा कुठल्याही ह्याच्यातून तो व्यक्त करण्याची आवश्यकता नाही. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून आज जो काही लहान मुलांच्या गाण्यातून आपण गीत रामायण ऐकत आहोत, हा त्याचं एक मोठं उदाहरण आहे. आणि मी खरोखरच सुमुख वर्तक यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने गीत रामायणाची मांडणी केलेली आहे. म्हणजे गीत रामायण आपण गदिमान आणि सुधीर फडकेंजी यांचं आपण अनेक वर्षांपासून ऐकत आलो, पण तेच गीत रामायण ज्यावेळेला ही लहान मुलं ज्या पद्धतीने सादर करतात तो एक वेगळा देखणा अनुभव असतो. कारण का केवळ ते गीत सादर करत नाहीत, तर ते पूर्णपणे रामायणाची कथा आत्मसात करून त्याचे हावभाव किंवा त्याचे एक्सप्रेशन्स त्यांच्या गाण्यातून ते देतात. त्याच्यामुळे त्यांनी ते समजून घेतले आणि त्याच्यानंतर ते गात आहेत आणि हा सगळ्यात मोठा अनुभव आहे. आणि हा सगळा अनुभव आजच्या ह्या रसिकांना घेण्याचा योग अपूर्वा प्रोडक्शनच्या वतीने मिळाला, त्याबद्दल अपूर्वा प्रोडक्शन आणि सुमुख वर्तक या दोघांचेही मनापासून आभार.
सरसाच यांच्या विद्यमाने काशीनाथ घाणेकर येथे जे बालगीत रामायण कार्यक्रम आहे तो कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट आहे. त्याच्यामागची संकल्पना खूप चांगली आहे आणि आपला गीत रामायणाचा जो वारसा आहे तो पुढे राहील आणि या पुढच्या पिढीमध्ये तो रुजेल याचा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आयोजकांचे आभार.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.